शेतकरी काबाड कष्ट करून दिवस रात्र एक करून रक्ताचं पाणी करून हाडाची काळं करून आम्ही शेतामध्ये चांगला सोन्याचा माल पिकवतो, सोयाबीन पिकवतो, kapus पिकवतो, तूर पिकवतो, मूग पिकवतो, हरभरा पिकवतो, दूळ डाळीवर्गीय पीक पिकवतो, शेंगा पिकवतो. याचा आम्हाला दर कधी मिळणार आहे? हे आम्ही पीक आम्ही स्वतः निर्माण करतो, मग आम्हाला अधिकार का नाही? आम्ही आम्ही आमचा माल स्वतः पिकवून चांगला सोन्यासारखा चमक देऊनसुद्धा आम्हाला आमच्या खर्चाच्या समोर जाऊन भाव मिळत नाही. काबाड कष्ट करून आम्ही एका एकरची लागत वीस ते तीस हजार रुपये लावून देखील आम्हाला त्या एका एकरच्या लागत म्हणून वीस हजार देखील पूर्ण पीक विकून देखील मिळत नाही. हे आजचं जळजळीत वास्तव आहे. शेतकऱ्यांवर असं दडपशाही असं धोरण आहे शासनाचं, त्यामुळे शेतकरी हा दडपला जात आहे. शेतीला उपयोगी असणारं रासायनिक खत त्याची किंमत, आधारभूत किंमत हे कंपनीधारक ठरवत असतो. त्याच्यानंतर क शेतीला लागणारं kapus बियाणं, सोयाबीन बियाणाची बॅग हे किती रुपये किंमत ठरवायला हवी, किती याला नेमका खर्च आला त्याची देखील किंमत ठरवतो हा कंपनीधारक. त्याच्यानंतर शेतीला कीट संरक्षणासाठी जे औषधे पेस्टिसाईड येतात त्याचा देखील दर हा कंपनीधारक ठरवत असतो. त्याच्यानंतर शेतीला लागणारी ताडपत्री याचा देखील दर तो कंपनीधारक ठरवत असतो. त्याच्यानंतर शेतीला लागणारे अवजारे जे आपण विकत आणतो त्याचे देखील दर हे स्थिर राहतात की ह्याची किंमत किती ठरवायला पाहिजे, ह्याचा देखील जो जो निर्माता असतो, जो ते वस्तू निर्माण करतो तो देखील तो दर ठरवत असतो. त्याच्यानंतर समोर जाऊन फवारणीला लागणारा पंप शेती उपयोगी त्याचा देखील दर जो कंपनीधारक असतो तो त्याचा दर स्थिर करतो आणि तो ठरवत असतो ह्या द हा पंप किती रुपयाला विकायचा असतो. त्याच्यासमोर जाऊन जे खत बी बियाणे रासायनिक खत ऑर्गॅनिक खत झाले, हे नवीन आता ऑर्गॅनिक शेती सुरू आहे, त्या ऑर्गॅनिक खताचा देखील दर तो कंपनीधारक ठरवत असतो. पण हे सर्व दर हे कंपनीधारक ठरवत असतात की हे त्यांनी निर्माण केलेली वस्तू आहे आणि ते त्यांचा देखील अधिकार आहे. पण आम्ही शेतकरी काबाड कष्ट करून दिवस रात्र एक करून रक्ताचं पाणी करून हाडाची काळं करून आम्ही शेतामध्ये चांगला सोन्याचा माल पिकवतो, सोयाबीन पिकवतो, kapus पिकवतो, तूर पिकवतो, मूग पिकवतो, हरभरा पिकवतो, दूळ डाळीवर्गीय पीक पिकवतो, शेंगा पिकवतो. याचा आम्हाला दर कधी मिळणार आहे? हे आम्ही पीक आम्ही स्वतः निर्माण करतो, मग आम्हाला अधिकार का नाही? आम्ही आम्ही आमचा माल स्वतः पिकवून चांगला सोन्यासारखा चमक देऊनसुद्धा आम्हाला आमच्या खर्चाच्या समोर जाऊन भाव मिळत नाही. काबाड कष्ट करून आम्ही एका एकरची लागत वीस ते तीस हजार रुपये लावून देखील आम्हाला त्या एका एकरच्या लागत म्हणून वीस हजार देखील पूर्ण पीक विकून देखील मिळत नाही. हे आजचं जळजळीत वास्तव आहे. शेतकऱ्यांवर असं दडपशाही असं धोरण आहे शासनाचं, त्यामुळे शेतकरी हा दडपला जात आहे.
ह्या सर्वांना अधिकार आहे. पेट्रोलचे दर आकारण्याचे अधिकार हे त्यांना, डिझेलचे दर आकारण्याचे अधिकार हे त्यांना कंपनीधारकांना आहे. गॅस किती रुपयाला विकायला हवा, याच्या याच्या मागे किती खर्च आला आहे, त्याच्यामुळे आपल्याला किती रुपये दोन रुपये मिळून समोरच्याला किती रुपयाला विकायचा हा देखील अधिकार तो गॅसधारकाला आहे. पण आम्ही एक कास्तकार शेतीच्या नांगरणीपासून, मशागतीपासून, त्यांना सारे करून ते पेरणीपासून ते त्याला पेरणीनंतर त्याला कोळपणी, फवारणी, निंदन, खुरपण, त्याच्यानंतर त्या पिकाची कापणी करणे, त्याच्यानंतर त्याला गोळा करणे, गोळा केल्यानंतर त्याचा ढीग करणे, ढीग केल्यानंतर थ्रेशर आणायचं, थ्रेशर आणून सोयाबीन काढणे, काढल्यानंतर त्याला घरी नेणे, घरी नेण्यावर पुन्हा साफसूफ करणे, त्याच्यानंतर परत पोते भरणे, पोते भरून परत बाजारात नेणे, बाजारात नेल्यावर त्या व्यापाऱ्याकडे डोळे लावून पाहत बसायचं की आपला माल आपण पिकवलेला चार महिन्याचा माल हा किती रुपयाला विकेल. पिकवणारा कोण आपण, आपला माल आपण पिकवणारा आणि आधारभूत आपल्या मालाची किंमत ठरवणारा कोण, तो समोरचा दुसरा व्यक्ती. हा हा फरक का? प्रत्येक वस्तू तयार करणारा प्रत्येकाला अधिकार, फक्त हे शेतकरी सोडून, आपला शेतकरी सोडून ह्या शेतकरी वर्ग सोडला तर आपल्याला आपल्या मालाची किंमत ठरवणारा अधिकार फक्त आपल्यालाच का नाही? बाकीचे जेवढे प्रॉडक्ट आहे तेवढे तो म्हणतो इतके शंभर रुपयाला हाय प्रॉडक्ट, पटत असेल तर घ्या, नाही तर काही नाही. पण शेतकऱ्याला खर्च हा वीस हजार येतो आणि त्याच्यामध्ये तो विकून पूर्ण सोयाबीन विकून त्याच्या हातामध्ये येते पंधरा हजार बारा हजार रुपये. त्याच्यामध्ये संसाराचा गाडा कसा हाकायचा शेतकऱ्यांनी? न हे धोरण कधीपर्यंत असंच राहणार आहे? कधीपर्यंत निसर्गाचं न शासनाचं धोरण हे असंच राहून आमचा शेतकरी मायबाप कधीपर्यंत ह्या भावाच्या दडपशाहीखाली दडपून राहणार आहे? बाकी सर्वांना अधिकार आहे. सर्व ज्याच्या परीत हे कंपनीधारक आपलं प्रॉडक्ट तयार करता येत की पाचशे रुपये, हजार रुपये, दोन हजार रुपये किंमत लावून ते मोकळे झालेले आहे. पण आम्ही आमच्या हातानं मुलाबाळापणून जपणारा पीक, लाखाचं पीक असं निसर्गाच्या भरोश्यावर सोडून आम्ही ठेवतो. लाख पेरून आम्हाला असं घरी नितांत राहता येते, पण एखाद्या नोकरीदाराचे पन्नास हजार रुपये, दहा हजार रुपये पडले तरी त्याला झोप येत नाही. पण आमचं उभं पीक, लाखाचं पीक असं निसर्गाच्या सानिध्यात सोडून आम्ही घरी राहतो. कधी अवकाळी पावसानं पूर्ण लाखाचं पीक होत्याचं नव्हतं होऊन जातं. असं आहे शेतकरी मित्रांनो. आणि आम आपणच पिकवणारा मालक राहूनसुद्धा आपल्यालाच अधिकार नाही, ही मोठी शोकांतिका आहे. जोपर्यंत स्वामीनाथन आयोग लागू होणार नाही तोपर्यंत शेतकऱ्याचे दिवस हे समोर पलटणार नाही किंवा बदलणार नाही, काहीच होणार नाही.
बाकी सर्वांना अधिकार आहे, फक्त शेतकरी सोडला तर बाकी सर्वांना आपल्या आपल्या मालाची, आपल्या आपल्या प्रॉडक्टची, आपल्या आपल्या वस्तूची, आपापल्या जे काही तयार करणारे उत्पादन आहे त्याची किंमत ठरवण्याचे हे त्यांना अधिकार आहे. फक्त आम्हा शेतकऱ्यांना फक्त तुम्ही पिकवा, त्याचा आधार आधारभूत किंमत किती लावायची हे आम्ही व्यापारी ठरवतो, आम्ही शासन ठरवतो. शासन तरी का करते, धुऱ्यावर येत नाही, धुऱ्यावरची कागद धुऱ्याची त्याची आकडेवारी नसते, त्या तिथेच ऑफिसमध्ये बसूनच आकडेवारी काढते, किती क्विंटल किती प्रतवारी निघन, एका हेक्टरचे म्हणून किती उत्पादन निघन, किती खर्च निघन. धुऱ्यावर चार कास्तकाराला घ्या, मग तो सांगते किती प्रतवारी निघन, किती याचं प क्विंटल उत्पादन निघन, यातून पैसे किती भेटणार ना, तुमचा भाव किती आहे ना, आम्हाला भाव किती पाहिजे. हे सर्व धोरण जोपर्यंत शासन हे कास्तकारासोबत धुऱ्यावर येऊन संगनमय करणार नाही आणि जोपर्यंत कास्तकाराला स्वतःच्या मालाचा भाव ठरविण्याचा अधिकार येत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांचं जीवन हे हे असंच राहणार आहे. बाकी सर्वांना अधिकार आहे, फक्त आपला कास्तकार सोडून आपणच पिकवा ना आपणच मरा अशी परिस्थिती आहे. एकही माणूस जगातला एकही माणूस बिना शेतकऱ्याचं पिकवलेलं खावल्याशिवाय जगणार नाही. हे वास्तव असलं तरी शेतकऱ्याकडंच कानाडोळा सर्वाचा आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बघत राहा आपलं यूट्यूब चॅनल. नवीन असाल तर लाईक करा, शेअर नक्की करा आणि चॅनल आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान.